आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. प्रभाग क्रमांक एकोणतीस चे माजी नगरसेवक मुकेश शहाणे यांच्या वतीनं आणि महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त उत्तम नगर, पंडित नगर येथील संपर्क कार्यालयात विविध सामाजिक उपक्रमांचं भव्य असं आयोजन करण्यात आलं. कार्यक्रमामध्ये आरोग्य तपासणी शिबिर, शालेय विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप, ज्येष्ठ नागरिकांना छत्रीचं वाटप तसेच रक्तदान शिबिर घेण्यात आलं. परिसरामधील नागरिकांचा या उपक्रमांना मोठा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला आहे. कार्यक्रमात प्रमुख उपस्थित मान्यवर भाजप शहराध्यक्ष सुनील केदार तसेच भाजप नेते महेश हिरे, मंडलाध्यक्ष राहुल गणोरे तसेच माजी नगरसेविका छाया देवांग, महिला अध्यक्ष सोनाली ठाकरे तसेच सोनाली राजे पवार, भूषण राणे, तुळशीराम भागवत, प्रकाश सोनवणे, राजेंद्र जडे तसेच दिलीप देवांग, शीतल भामरे आदी उपस्थित होते. त्यांच्या हस्ते शालेय विद्यार्थ्यांना वही आणि ज्येष्ठ नागरिकांना छत्र्यांचं वाटप करण्यात आलं. तसेच मुकेश शहाणे यांच्या संपर्क कार्यालयामध्ये रक्तदान शिबिर पार पडलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पवन कातकडे तसेच राकेश कोष्टी, सोनू केदारे, प्रदीप चव्हाण, रोहित सूर्यवंशी, पंकज बोरसे, संदीप जाधव, सचिन कमानकर, आनंद आडले तसेच चेतन सानप, कुणाल शहाणे आदी कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.
माध्यमातून एक देवेंद्रजी साहेबासारखा विद्यार्थी घडो याच्याकरता आम्ही आमच्या संपूर्ण ग्रुपनी ठरवलं का आपण संपूर्ण आपल्या प्रभागातील शाळा असतील किंवा गोरगरीब विद्यार्थी असतील यांना आपण वह्या वाटप असेल किंवा पुस्तक वाटप असेल किंवा शिक्षकांना आपल्याला विद्यार्थी किंवा दत्तक घेता येत असेल तर अशी आम्ही काल एक संपल संकल्पना केली भाऊ. आणि असे कुठलेही विद्यार्थी असतील किंवा काही शाळेतले काही स्कूलचे, आता आमच्या इथं वरखेडे मावशीने मला सांगितलं होतं एक विद्यार्थिनी खूप हुशार आहे, परंतु त्यांच्या घरात नऊ महिन्याला लाईट नव्हती. मुलीचे वडील रिक्षा चालवत होते, परंतु वडील पण थोडा प्रॉब्लेम होता आणि नऊ महिन्यापासून ती मुलगी अंधारात अभ्यास करत होती. दोन मुला दोन मुली आणि एक मुलगा असं. परंतु ह्या सगळ्या तिथल्या राजेंद्र नगरच्या महिलांनी भाऊ त्यांचं लाईट बिल भरलं. त्या महिलेला, त्या मुलीला ट्युशन लावण्यासाठी ते माझ्याकडे आले, आम्ही त्या मुलीला ट्युशन सुद्धा लावली. असे कुठे काही विद्यार्थी कोणाचे आढळले असतील तर नक्की आमच्याकडे संपर्क करा. आम्ही त्याचं शिक्षणाचा जो काही खर्च असेल किंवा पुढची पुढची दिशा असेल त्याची जबाबदारी आम्ही भाऊ आजपासून घ्यायची हे आज संकल्प केलेला आहे. त्याच नागरिक भरपूर आहेत आणि आमचे ज्येष्ठ लोक भाऊ अतिशय पळकळ करणारे, आमचे आम्हाला लाजवणारे असे ज्येष्ठ नागरिक आहेत. आता इथे आमचा ज्येष्ठ नागरिक संघही महाकाली ज्येष्ठ नागरिक संघ स्थापन होता, परंतु आपण एक शासनाची स्कीम आलेली आहे, तर आपण परत पुनश्च ज्येष्ठ नागरिक संघ आपण स्थापन करत आहोत. इथं त्याची नोंदणी आपण उद्यापासून आपल्या ऑफिसला पण ठेवलेली आहे. म्हणजे ज्येष्ठांचे जे काही अडीअडचणी असतील, त्यांचे अर्ध तिकीट असो, त्यांचे काही पुढे पेन्शनसाठी, परंतु या सगळ्या गोष्टी करताना आपल्याला इथं नोंदणी करावं लागणार आहे. ही नोंदणी आपण वरिष्ठांकडे पाठवून त्याची काही पुढची प्रोसेस आहे. तुम्हाला एक आपल्या ज्येष्ठ नागरिकाचं जो आपल्याकडे सभासद नोंदणी करणार तसं आपण त्यांना कार्ड देणार आहे.
प्रथम राष्ट्र, द्वितीय पक्ष आणि तृतीय स्वयं या विचारधारेने आपला पक्ष आज काम करतोय. आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांचं कार्य देखील त्या माध्यमातून सुरू आहे. आज त्यांचा वाढदिवस आहे. असे नेते आपल्याला लाभले हे आपलं नशीब आहे. निश्चित महाराष्ट्र जो आपला एक संकल्प आपल्या भारताने केलेला, आपल्या नरेंद्रजी मोदींनी केलेला आहे की तो एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंत आपला देश हा विश्वगुरु होणार आणि त्याचा सर्वात मोठा वाटा या महाराष्ट्राचा असणार, हे शंभर टक्के.
एक एस एम एस केला होता असेल आणि तेव्हा एवढा मोठा मुख्यमंत्री आपल्या मुलीच्या लग्नाला एवढ्या लांब कशाला येईल? तर त्या एस एम एसवरून ते त्यांनी असं सांगितलं की तो पी टी सीचा कार्यक्रम संपून माझं हेलिकॉप्टर उडणार आणि लोणावळ्याला लँड होणार आहे म्हणे, मी पण त्या लग्नाला येणार आहे. म्हणजे इतका संवेदनशील माणूस, एका छोट्या कार्यकर्त्याच्या मुलीच्या लग्नाला सुद्धा तो मुख्यमंत्र्यासारखा माणूस आला. आम्ही अक्षरशः गडबडून गेलो होतो. रात्री मग त्या हॉटेलवाल्याला फोन केले, बाबा रे उद्या सकाळी मुख्यमंत्री आपल्याकडे येतोय तू. मग तो त्यांनी ते सगळं परत प्रोटोकॉल वगैरे केला. असा खूप संवेदनशील आणि चांगल्या वृत्तीचा महाराष्ट्राला मुख्यमंत्री आज एक मिळालेला नाही.
किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक.